वेळ नाही आपल्याकडं. परिचय, मी फौजी आनंद गावडे. गेल्या अ, द- दीड वर्षापासून सरा सरांसोबत आपण काम करतो. अ, ते काय जास्त सांगायला नको, आपल्या सरांनी बोललोय डेमोसाठी. तर हे सरांनी आता अगदी उत्तम प्रकारे मॅग्नेटिक थेरपी आणि मॅग्नेटिक प्रॉडक्ट कशा पद्धतीने शरीरावरती काम करतं ते सांगितलं. याचंच आपण एक प्रात्यक्षिक डेमोद्वारे बघणार आहोत. तर अ, आता आपण डेमो बघूया सर. हे ॲक्च्युअली प्रोडक्ट कशा पद्धतीने काम करतं सरांनी ते सांगितलं बघा. नसा का ब्लॉकेज होतात, रक्तप्रवाह कसा वाहतो. पूर्वी म्हणायचे बघा, वाहतं पाणी चांगलं असतं, वाहतं पाणी चांगलं असतं. आणि आज आपण जे पाणी पितो ते दोन चार ठिकाणी डॅम होऊन पितो, डॅम होऊन आल्यावर पाणी पितो आणि त्याचा हानिकारक परिणाम नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के आजार हे पाण्याच्या माध्यमातून होतात. तर ठीक आहे, आता एक काम करायचं आपण, अं, इकडे दोन करा. आता साधामध्ये उभा राहतो, एकदम साधा. अंगठे अंगठे लावा. हा, झिरो बॅलन्स. माझ्या हातामध्ये हात द्या. आता हा झाला. सरांचं नाव काय? दीपक सर. आता दीपक सरांचा हा झिरो बॅलन्स आहे. झिरो बॅलन्समध्ये मी सरांना हलकं जर पुश केलं तर सरांचा बॅलन्स पकडू शकतो, कोणाचा पकडू शकतो नॉर्मल. मी काय सरांना जरा ढकलणार किंवा काय. आता तुमच्या ठिकाणी मी जर असतो, तुम्ही मला ढकललं, मी पण पडू शकतो. झिरो बॅलन्स, झिरो बॅलन्समध्ये मॅग्नेट हे आपल्या शरीरावरती कशा प्रकारे बॅलन्स बनतं हे आपल्याला पाहायचं आहे. तर पुढे पहा सर, मी तुम्हाला नॉर्मली खाली खेचतोय, तुम्ही ताकदीने काय करायचं, वरती वाढायचं. सिम्पल. मी एक दोन तीन म्हणलं तुम्हाला खाली खेचतोय, तुम्ही वरती वाढायचं. पुढे पहा, चला, एक दोन तीन, वाढा वरती सर. काय होतं सर? बॅलन्स बिघडतोय. परत एकदा खात्री करा, पाय क्लोज करा. पुढे पहा, ताकदीने वरती वाढायचं. वडा, एक दोन तीन. काय होतं सर? बॅलन्स. मी तुम्हाला असं खेचत नाही ना?
नाही.
मी तुम्हाला खाली खेचतोय. ओके. चलो, हाताला बांधा हे. याच्यामध्ये आहे तीस मॅग्नेट. त्यातलं घोटभर पाणी प्या. याच्यामध्ये देखील तीस मॅग्नेट आहेत जे सरांनी ह्याला रीच केले बाटलीला. थोडंसं दोन ते हातावरती घ्या पाणी. हे पाणी सॅनिटायझिंग करा. थोडा हातात सॅनिटायझिंग करा. बस. एक हात क्रॉस करा, असं थोडं करा. एक दहा वेळा असं करा. हे केल्यानं काय होतं, याच्यामध्ये हा याच्यामध्ये जी मॅग्नेटिक फ्रिक्वेन्सी आहे ना, पूर्ण टॉप टू बॉटम शरीरामध्ये पसरते. वरती करा सर, दहा वेळा करा. एक दीर्घ श्वास घ्या, अजून एक घ्या. दीर्घ श्वास घेतल्यानं देखील मॅग्नेटिक फ्रिक्वेन्सी फास्ट काम करते शरीरामध्ये आणि पूर्ण लंग्स पर्यंत पोहोचते. ओके, थोडा हात पुढे करा. सेम प्रोसेस मगासारखं, पाय क्लोज करा, हातामध्ये हात द्या, जोरात ग्रीप पकडा. पुढे पहा, सेम प्रोसेस. मी तुम्हाला खाली घेतो, तुम्ही ताकदीनं वरती वाढायचं. चला, एक दोन तीन, वाढा वरती, वडा वडा फोर.
फौजी माणसं ताकद कमी लागली. माझं नव्वद किलो वजन आहे. नव्वद किलो वजन म्हणजे त्यांना एकशे ऐंशी किलो ताकद लावली, तर देखील जागेवर माणूस हलला नाही. हे सेकंड सेकंडामध्ये मॅग्नेटिक फ्रिक्वेन्सी शरीरावरती काम करतं. जसं लाईट बटन दाबलं लाईट चालू झालं, बटन दाबलं पंखा चालू झाला. जसं सागर सर सांगतात, मॅग्नेट लाईटीची स्पीड सेकंडला थ्री लाख किलोमीटर आहे, परंतु मॅग्नेटिक फ्रिक्वेन्सी स्पीड लाईटीपेक्षा वीस पट जास्त आहे. समजलं सर? तर ही ऊर्जा कधी पण राहते? जोपर्यंत म्हणजे ही ऊर्जा आपल्या शरीरामध्ये चोवीस तास राहते. जर तुम्ही घोटभर पाणी पिला, हाताला बेल्ट बांधला, हे तुम्हाला चोवीस तास अगदी फ्रेश ठणठणीत ठेवायचं काम करतं. परंतु कधी बंद करतं? जोपर्यंत तुम्ही टीव्हीचा रिमोट दाबत नाही. टीव्हीमध्ये पण सॅटेलाइट आहे ना, सॅटेलाइट टीव्हीमध्ये, टीव्हीमध्ये टीव्हीमधून पण रेडिएशन येतं. किंवा तुम्ही एक दुसऱ्याला कॉल करत नाही. आता सरांचा नंबर कोणाकडे आहे? सरांना एक कॉल करा फक्त. रेडिएशन रेडिएशन काय आहे? आणि रेडिएशन हे जसं शरीरावरती मॅग्नेटिक फ्रिक्वेन्सी काम करतं, तसं आपलं हे मोबाईलच्या रेडिएशन पासून पण सुरक्षा करतं हे हे प्रोडक्ट.
काढून दाखवा की ते. हा, हे काढून दाखवा.
हा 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 sorry, okay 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 call केलाय का? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा. परत करा.
हा, आता
हा हा बेल्ट काढला.
तरी
सॉरी, मी थोडंसं बेल्ट काढला होता. बेल्ट काढून देखील तुम्हाला हे चोवीस तास फ्रेश ठेवायचं काम करतं. आता बघा सर, पाय क्लोज करा, पुढे पहा, सेम प्रोसेस, वडावरती, हा वडा वडा, समज सर? बेल्ट काढून देखील हे तुम्हाला फ्रेश ठेवतं, परंतु जो पण तुम्ही टीव्हीचा रिमोट दाबत नाही किंवा मोबाईल. आता कॉल करा सरांना. आता सरांच्या हातातून बेल्ट काढला आपण, सरांना फक्त एक रिंग करा. एक रिंग केल्यानं किंवा एक कॉल रिसीव्ह केल्यानं रेडिएशन रेडिएशनमुळे आपली एनर्जी कशी नष्ट करतं हे मोबाईल, त्याचे प्रात्यक्षिक तुम्हाला पाहायला मिळालं. आता कॉल उचला, हॅलो करा,
हॅलो.
कट करा, ठेवा. सर किती सेकंड बोलला फोनवरती?
दोन चार.
दोन चार सेकंड बोलले सर. बाय क्लोज करा सर. सेम प्रोसेस, पुढे पहा, पुढे पहा. आता वळा, एक दोन तीन.
दहा मिनिटं करू, मीटिंगमध्ये हॅलो.
सर दिवसातून किती कॉल करतो तुम्ही? दोन चार कॉल?
नाही, जास्त होत.
किती कॉल करतो?
नाही म्हणजे पन्नास साठ.
पन्नास कॉल. जर दोन चार सेकंदामध्ये तुमची एवढी ऊर्जा नष्ट करत असेल तर पन्नास कॉलमध्ये काय करत असेल? आता परत एक दुस- हा डेमोची दुसरी स्टेज आहे. सागर सर सांगतात, रेडिएशन म्हणजे माणसाच्या शरीराला लागली वाळवी आहे. क्रॉस करा सर.
विश्वास घ्या. हे ह्याचं काम चालू झालं, तुम्ही हाताला लावला, विदिन सेकंड याचं काम चालू झालं. आता कॉल करा सर, आता कॉल घ्या सर, हॅलो करा.
दुसरं
हां, एकदम बेस्ट. दुसरा फोन आला सर, बोला त्यांच्याशी.
काँग्रेस भवन जवळ तिथे या.
फोन चालू राहू दे,
काँग्रेस भवनच्या समोरच्या बाजूला ते टोपाज हॉल आहे बघा, कॉन्फरन्स हॉल तिथं आहे.
तिथं खांडेकर वाचनाच्या
हां, चालेल, या मग.
कॉल करा तुम्ही, लगेच कॉल करा. नाही असू द्या.
चालू करून खिशात ठेवा.
चालू राहू दे.
आज डेमोचा दुसरा भाग आहे, चालू करून आपण मोबाईल जवळ ठेवायचा आहे. हा, उचला, रिसिव्ह करून खिशात ठेवा. मगाशी सरांनी काय खिशात ठेवा. मगाशी सरांनी काय केलं, फोन घेतला, रिसिव्ह केला, साईडला ठेवला. आता सरांनी फोन घेतला, रिसिव्ह केला. साहजिकच फोन चालू असल्यामुळं रेडिएशन जास्त ताकद गेली पाहिजे, परंतु सरांच्या हाताला काय मॅग्नेटिक बेल्ट आहे. बघूया आता सेम प्रोसेस, पाय क्लोज करा, पुढे पहा, वडा वरती, एक दोन तीन, वडा वडा फोन. एक मिनिट, एकच. आता बघा, जवळजवळ नव्वद किलो वजन आहे फौजी आहे, कारण वडलं तर मी मी ओढलं कसं काय तसं तुम्हाला बघा आता.
चालू करावा, हा, फिरवून काढलं तुम्हाला.
वडा सर,
ते वाकल.
हे गाडी आला का तुम्ही हलवलं. ह्याचंच एक छोटंसं उदाहरण. आता बघा, फोन चालू आहे, खिशामध्ये फोन चालू आहे, चालू ना फोन.
चालू आहे का मग?
सरांनी फोन रिसिव्ह देखील केला नाही, परंतु फोन शरीराच्या टचअपमध्ये आहे. फक्त बेल्ट काढल्यानं काय कंडिशन होते बघा सरांची, काय काय होते बघा, पुढे बघा, सेम प्रोसेस, वडा आता समजलं. हे आता बेल्ट लावायची काय गरज आहे का परत? येस, हे बस. अजून कोणाला डेमो दिले का?